अशा सर्व पार्श्वभूमीवर मोदींनी एका अत्यंत मोठ्या कारवाईची तयारी सुरू केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्तापर्यंत काय केलं हे गेल्या आठवड्याभरातलंच आपण पाहिलं, पण मोदी हे काही फक्त गेला आठवडाभरच सक्रिय आहेत अशातला भाग नाही. तुमच्या समोर आम्ही आता एक अत्यंत महत्त्वाची आणि गोपनीय बाब उघड करणार आहोत. भारताचा शत्रूनं बळकावलेला भूभाग परत मिळवण्याच्यासाठी सध्या जी पूरक स्थिती निर्माण झाली आहे त्याची तयारी मोदींनी आज नाही तर 10 वर्षापूर्वीच करून ठेवली होती. ब्रिटिश संसदेचा असलेला ठराव हा 2017चा आहे आणि 2017चा ठराव ब्रिटिश संसदेत व्हावा याच्यासाठी 2014 पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी सक्रिय होते. या निमित्तानं ब्रिटिश संसदेत काय ठराव झाला तो आपल्या समोर आहे. आपणही अतिशय नीट आणि बारकाईनं तो बघायला हवा. गिलगिट आणि बाल्टिस्तान हा भारताचा कायदेशीर भूभाग आहे असं ब्रिटिश संसद 2017 मध्येच सांगून गेली आहे. त्या पलीकडचं वाक्य आहे की या गिलगिट आणि बाल्टिस्तानवर पाकिस्तानचा सध्या अनधिकृत कब्जा आहे. म्हणजेच जर समजा भारतानं या क्षणाला स्वतःचा भूभाग परत मिळवण्याच्यासाठी चढाई केली तर आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानच्या समर्थनात इंग्लंड उभा राहणार नाही. त्याचा स्वाभाविक परिणाम हा संपूर्ण युरोपवर होईलच.
हमारे पास समय सीमित है, लक्ष्य बड़े हैं। ये मैं वर्तमान स्थिति के लिए नहीं कह रहा हूं।
भलेही पंतप्रधान असं म्हणोत की आपल्या समोर आत्ताच्या घडीला लक्ष मोठी आहेत, कालावधी कमी आहे, हे वर्तमान स्थितीसाठी नसलं तरी पण मोदींनी या निमित्तानं जो संकेत द्यायचा तो दिला. मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अचानक संरक्षण दलाची महत्त्वाची बैठक आपल्या घरी बोलवली. शासकीय निवासस्थानी पंतप्रधानांनी बोलवलेल्या या बैठकीमध्ये देशाच्या संरक्षणाच्या तीनही दलांचे प्रमुख आणि त्याच्याच जोडीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसंच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. या बैठकीमध्ये सैन्याला कारवाईची सूट देण्याचं सांगण्यात आलं. म्हणजे थोडक्यात सैन्यानं आता कारवाई कधी करायची ते स्वतः ठरवायचंय, कुठे करायची ते सुद्धा स्वतः ठरवायचंय आणि कशी करायची ते सुद्धा स्वतः ठरवायचं आहे. भारताचा पंतप्रधान ज्या वेळेला अशा प्रकारची खुली सूट सैन्याला देतो तेव्हा त्याचा अर्थ काय असतो ते तज्ज्ञांकडून जाणून घेऊ.
यामधला निर्णय जर मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण भारतासमोर येत असेल, जनतेसमोर त्या ठिकाणी येत असेल, तर एक प्रकारे नरेंद्र मोदी यांची जी राजकीय इमेज आहे, 56 इंच छातीवाला प्रकारे जे आहे कुठल्याही सुरक्षिततेशी संबंधित, टेररिझमशी संबंधित झिरो टॉलरन्स अशी भूमिका आमची आहे. मग त्यांची ही जी इमेज क्रिएट झालेली आहे त्या इमेजला कुठेही तडा न जाऊ देता खऱ्या अर्थानं पॉझिटिव्हली ती सुद्धा इमेज त्यांनी पुढे त्या ठिकाणी या विधानाच्या माध्यमातून आणलेली आहे की जर गरज पडली तर आम्ही आरपारची लढाई करण्यासाठी सुद्धा तयार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या सुरक्षा दलांना, आमच्या आर्म्ड फोर्सेसला पूर्णतः सूट दिलेली आहे. एकाच दगडात माझ्या मते राजकीय हेतू पॉझिटिव्ह आहे, त्यात काही चुकीचं नाहीये आणि त्याचबरोबर सामरिक हेतू, तो विश्वास आपण आर्म्ड फोर्सेसवर त्या ठिकाणी दाखवलेला आहे.
आपण याच्या माध्यमातून जगाला सुद्धा एक अत्यंत कडक मेसेज आपण देतो की जरी हा देश शांतताप्रिय देश असला, लोकशाहीवादी देश असला, कधीही शांततेच्या चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याकडे या देशाचा कल असला तरी देखील जर आमच्या राष्ट्रीय हितसंबंधांना, आमच्या जनतेला धोका निर्माण होत असेल आणि दहशतवादांसारखे नॉन स्टेट ऍक्टर्स जर आम्हाला अशा स्वरूपाने त्रास देत असतील तर आम्ही कोणत्याही पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश यानंतर जगाला पण असेल. हा संदेश केवळ पाकिस्तानला असं नाहीये, तर जे जे देश भारतामध्ये दहशतवादाला समर्थन देण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रयत्न करतात, मग तो चीन असेल, काही प्रमाणात बांगलादेश असेल, या सगळ्यांनाच हा सज्जड दम आहे.
सैन्याच्या लढाईसाठी फक्त आदेश देण्याची भूमिका मोदी यांनी घेतलेली नाही. मोदी सरकारनं आवश्यक ती साधन सामग्री सैन्याला वेळेत मिळेल यासाठी सुद्धा काम केलेलं आहे. भारतानं फ्रान्सच्या सोबत राफेल मरीन या प्रकारची अत्यंत कुशल विमानं खरेदी करण्याच्यासाठी नुकताच करार केला. या कराराच्या माध्यमातून भारताचं नौदल अधिकाधिक सक्षम होणार आहे. भारत आणि फ्रान्स या दोन देशांच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये हा करार झाला. त्यानुसार भारत फ्रान्सकडून 12 एकल सीट असलेलं विमान आणि 4 दुहेरी सीट असलेलं विमान खरेदी करणार आहे. ही विमानं अणुबॉम्ब टाकण्याची क्षमता बाळगतात. एवढी बातमी पाकिस्तानपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना त्यातून घ्यायचा तो अर्थ निश्चितच समजलेला असेल. फ्रान्स सोबतचा हा करार 63,000 कोटी रुपयांच्या जवळपास रकमेचा आहे. शस्त्रास्त्र खरेदीच्या बाबतीत भारताचा फ्रान्स सोबत झालेला हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा करार समजला जातोय.
एकीकडे सैन्य सक्षम करायची तयारी मोदी सरकार करत असताना दुसऱ्या बाजूला देशभरातल्या घरभेद्यांच्या शोधातली मोहीम सुद्धा सध्या अत्यंत जोरात सुरू आहे. आम्ही आपल्याला जी दोन दृश्य दाखवतोय ती या क्षणाची महत्वाची आणि प्रतिकात्मक आहेत असं म्हटलं तरी गैर ठरणार नाही. घरभेद्यांच्या शोधातली मोहीम सध्या गुजरातेत किती वेगात सुरू आहे ते आपण पाहू शकताय. बनावट कागदपत्रांच्या आधारे गुजरातमध्ये वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना शोधून देशाबाहेर हाकलण्याची मोहीम राबवली जाते. त्या निमित्तानं जी दृश्य आहेत ती आपण स्क्रीनच्या एका भागात पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला अहमदाबादेतल्या तलावांवर अनधिकृत वस्ती उभी करून त्याद्वारे अनेक समाजकंटक शहरामध्ये आणि पर्यायानं गुजरातमध्ये वावरत होते. त्या वस्तीवर झालेली कारवाई सुद्धा ठळकपणे चर्चेत आली आहे. अहमदाबाद अतिक्रमण करून वसलेल्या या बांधकामांना एका दणक्यात जमीनदोस्त करण्यात आलाय. ही कारवाई रोखण्याच्यासाठी स्थानिक घुसखोरांनी न्यायालयात धाव घेतली खरी, पण न्यायालयाचा स्थगिती आदेश येईपर्यंत इथली बहुतांश कामगिरी आटपलेली होती. देशाच्या पंतप्रधानपदी बसलेल्या नरेंद्र मोदींकडून पुढं पाऊल टाकलं जात असताना Congress गप्प कशी बसेल? आणि Congress नं अपेक्षेप्रमाणे गडबड केलीच. पाकिस्तानवरील संभाव्य लष्करी कारवाई रोखण्याच्यासाठी Congress अचानक आता अशी मागणी करू लागली आहे की पंतप्रधानांनी देशाच्या संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला हवं. अर्थातच त्यामागचा छुपा हेतू लपलेला नाही. या निमित्तानं Congress ला सरकारला चर्चेत गुंतवायचंय, पण त्याला कोणताच प्रतिसाद मिळत नाही असं पाहताच Congress नं पंतप्रधानांची हेटाळणी करणारा एक फोटो समाज माध्यमामध्ये टाकला. Congress ने टाकलेल्या या फोटोमध्ये दाखवलेल्या धडावर शिर नाही, शिरच्छेद केलेल्या अवस्थेतला हा फोटो नरेंद्र मोदींचा आहे हे ओळखायला आपल्याला इतर कोणाचीही गरज लागणार नाही. मोदी चर्चेच्या वेळेला पळून जातात असं सुचवायचं Congress ला जरी असलं तरी त्यांची ही पद्धत वादात अडकलेली आहे.
उम्मीद करते हैं कि कई पार्टियों से मेरी खुद बातचीत हुई है और हम उम्मीद करते हैं कि ये जो हमने मांग की है, निवेदन की है, विनम्र निवेदन किया है, देश के हित में ये निवेदन किया है, जनता के हित को देखकर ही हमने ये निवेदन किया है. तो ऐसे राजनीति टोका टोकी के लिए हमने नहीं निवेदन किया है. इसमें बहस हो, जिम्मेदारी से बहस हो, चर्चा हो, प्रधानमंत्री, सरकार, विपक्ष को।
अपनी जो नीतियां हैं जो वो बता सकते हैं वो बताएं। और जैसा कि मैंने कहा, एक प्रस्ताव पारित किया जाए, एक सामूहिक संकल्प प्रस्ताव पारित किया जाए। कई बार पहले हुए हैं, ऐसा नहीं है कि विशेष सत्र नहीं बुलाए गए हैं, विशेष सत्र बुलाए गए हैं।
Congress च्या या भूमिकेमुळे देशभरात संतापाची लाट उमटली. भाजपानं Congress ला पाकिस्तान धार्जिणा पक्ष म्हणत प्रत्युत्तर दिलं.
लश्कर पाकिस्तान Congress में पत्ता नहीं हिलता है बिना राहुल गांधी की सहमति के। राहुल गांधी के कहने पे ऐसे पोस्ट किए जाते हैं जो पूरे देश को शर्मसार तो करते ही हैं, लेकिन पीड़ा देते हैं।
देशाच्या राजकारण्यांची आपापसातली ही कुस्ती अशीच चालू राहील, पण ज्या एखाद्या अत्यंत आव्हानात्मक आणि महत्त्वाच्या गोष्टींच्या दिशेनं पुढे जाईल त्यावेळेला तरी किमान विरोधकांनी गप्प बसणं अपेक्षित आहे. विशेषच्या या भागात तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.